आंबेडकर आमचा श्वास आहे, आंबेडकर आमचा जीव आहे, आंबेडकर आमचा अभिमान आहे.
सगळ्या समाजासाठी केलेलं आहे, ह्या देशासाठी केलेलं आहे. तुम्ही कोण होता ह्यांच्याबद्दल चुकीचं बोलणारे?
अंबेडकर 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 आंबेडकर, जेवढ्या वेळा आम्ही आंबेडकर बोलू तेवढ्या वेळा कमीच आहे. आंबेडकर आमचा श्वास आहे, आंबेडकर आमचा जीव आहे, आंबेडकर आमचा अभिमान आहे. तर जितक्या वेळा आम्ही बोलू तेवढ्या वेळा आम्हाला त्या संविधानाबद्दल आणि आंबेडकरांबद्दल तेवढाच अभिमान आहे. ज्या पद्धतीने Amit Shah यांनी बेताल वक्तव्य केलं, त्या सर्वप्रथम त्या बेताल वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो. इतक्या उच्च पदावर बसणाऱ्या त्या व्यक्तीला अनिंदनीय, अशोभनीय आहे आणि ह्या अशोभनीय असणाऱ्या व्यक्तीला आम्ही साहेब म्हणू शकत नाही. त्यामुळे हा साहेब नावाच्या न शोभणारा व्यक्ती आहे, म्हणून सर्वप्रथम आम्ही त्याला जोडेमारो आंदोलन केलं. या ठिकाणी बसल्यानंतर आम्ही संघर्ष समिती स्थापन केली. त्याचा उद्देश हाच होता की ज्या पद्धतीने ज्यांनी वक्तव्य केलं तो वक्तव्य आम्हाला देशाला न शोभणारा आहे, कारण एवढ्या उच्च पदावरती बसणारा व्यक्ती अशा निंदनीय शब्दाचा उच्चार करू शकतो, एवढ्या घाणेरड्या पद्धतीने बोलू शकतो, तर आम्ही त्याला साहेब म्हणू शकत नाही. तो व्यक्ती हा आमच्यासमोर एकदम घाणेरडा व्यक्ती आम्ही त्याला या ठिकाणी बोलू इच्छितो. त्याचप्रमाणे आम्ही या ठिकाणी या संघर्ष समितीमार्फत त्याला जाहीर निषेध करतो. दुसरी गोष्ट, आमचे शहीद सूर्यवंशी साहेब ह्या परभणीमध्ये जे शहीद झालेत त्याच्यामध्ये संविधानाची जी विटंबना केली, या मनुवादी वृत्तीच्या माणसाने ज्या पद्धतीने संविधानाची विटंबना करण्याची जे षडयंत्र चालू केले, ज्या पद्धतीने म्हटलं जाते की तो एक मनुवादीचा विचारांचा असतानासुद्धा त्याची मानसिकता नीट नव्हती, तो एक मनोरुग्ण आहे, अशा पद्धतीचे जे बैताल वक्तव्य तेही करत आहेत, तर याचाही मी जाहीर निषेध करतो. जो व्यक्ती संविधान सांभाळतो, जे व्यक्ती संविधानाला रक्षण करतो तो जेलमध्ये जातो आणि त्याला प्राणाची आहुती द्यावी लागते. आणि जो व्यक्ती संविधानाची विटंबना करतो त्याला VIP treatment दिली जाते किंवा त्याला पोलिसांच्या तावडीतून चांगल्या पद्धतीने त्यांची संरक्षण केलं जातं. ह्याबद्दलही मी त्यांच्याबद्दल सांगू इच्छितो की ही निंदनीय गोष्ट आहे आणि ह्याचा जाहीर निषेध आम्ही करत आहोत. तर ह्या प्रथम आम्ही अजून एक सांगण्याची गोष्ट करतो की हे फक्त ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये झालेली जी संविधानाची विटंबना आहे तो एक छोटीशी झाकी होती. ज्या पद्धतीने विटंबना पुन्हा एकदा जर अशा पद्धतीने करत असाल तर या देशामध्ये नक्कीच एक मोठं कर्फ्यू लागण्यासारखं आंदोलन होऊ शकतं. तर या देशातल्या या राज्यकर्त्याला का ह्या पोलिसांचे किंवा सरकारी नोकरी जे कामं करत त्यांचे मुर्दे बघायचे असतील तर या पद्धतीच्या लोकांना संरक्षण देणं बंद करावं असं आम्हाला वाटतं. आणि संघर्ष समितीच्या आम्ही जे स्थापन केली आमच्या नवी मुंबईतून प्रत्येक ऐरोली असेल, दिघा असेल, या प्रत्येक ठिकाणावरून आम्ही सगळे एकत्र संविधान वाचवावा या उद्देशाने जिथं आहोत आणि शांतते पद्धतीने आम्ही जो मार्ग अवलंबला आहे, आम्हाला उद्रेक करायला लावू नका. आम्ही जर उद्रेक केला तर नक्कीच कुणाला परवडण्यासारखं राहणार नाही. यासाठी पुन्हा एकदा मी अमित शहाचं आणि संविधानाचं विटंबना केली त्याचा निषेध करतो.
तुमच्या एक मागण्यांपैकी एक मागणी आहे की अमित शहानी राजीनामा द्यावा, पण अमित शाह म्हणतात की 15 वर्ष अजून कुठे जाणार नाही, म्हणून त्याच्यावर काय बोलायचं?
संविधानाची ताकद आहे होई, 15 वर्ष नाही जाणार हा एवढा कॉन्फिडंट येतो कुठून? EVMवरून येतो का स्वतःच्या जिद्दीवर येतो, कशावरून येतो? जनतेने त्यांना नाकारलं आहे ना, जनतेने त्यांना कुठं एक्सेप्ट केले? तुम्ही बघतच असाल, जनता कुठल्याही गल्लीत जावा, कुठल्याही जातीमध्ये जावा, समाजात जावा किंवा कुठल्याही पक्षात जावा, इतर पक्षाचं नाही, इतर त्यांच्या अंतर्गत पक्षामध्ये पण त्यांचा द्वेष केला जातो. आम्ही पाहिलेलं आहे, आम्ही ऐकलेलं आहे, आम्ही प्रत्येक व्यक्ती आपले समाजामध्ये आम्ही जातोय, तर त्यांच्या मला नाही वाटत हे EVMच्या हिशोबानेच ते निवडून आलेले आहेत. तर त्यांना वाटत असेल तर येणारा काळ प्रत्येकाचा असतो, 10 वर्षांनी का नाही, आम्ही येणाऱ्या 15-20 वर्षांनी पण त्यांना खाली पाडू. जर असं बेताल वक्तव्य केलं, राजा बनवलं आहे ना तर राजासारखे राहा, चोरी केली तर कोंबडी चोरसारखं नका राहू.
नाही, मग तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर युवा संघर्ष समितीचं पुढचं पाऊल कसं?
नाही, मागण्या तर मान्य करावेच लागतील, नाहीतर सरकारला न परवडण्यासारखा एवढा अमानुष अत्याचार आमच्यावर होतोय, त्या पद्धतीने अमानुष अत्याचार आम्ही मोडीत काढू, तोडून काढू. कारण की जितकं आम्ही अन्याय करू ना, बाबासाहेबांनी आम्हाला सांगितले की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा गुन्हेगार असतो. तर आम्ही अन्याय शांततेच्या मार्गाने, गांधीजीच्या मार्गाने करतोय. तर येणाऱ्या काळामध्ये जर तो अन्याय आम्हाला उद्रेकासारखा करावा लागला तर आम्ही नक्कीच करू. Thank you.
करते हैं और पहले आप अपना परिचय बताइए।
माझं नाव ओशियन प्रशांत लोंढे.
अच्छा, तो आज जो यहाँ पे है, जो विषय पे है, जिस तरह से बाबा साहेब अंबेडकर का जो अपमान किए हैं, बोल रहे हैं, तो उसके विषय में आज यहाँ जो कार्यक्रम हुआ है, क्या कहना चाहते हैं आप?
त्यांनी फक्त आंबेडकरांची टीका नाही केली, तर त्यांनी संविधानावरती पण प्रश्न उचलला आहे. ज्या संविधानावरती हात ठेवून त्यांनी मंत्री व्हायची शपथ घेतली, त्या संविधानावरती ते कसं प्रश्न उचलू शकतात? आणि बाबासाहेब अंबेडकर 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 ज्या 6 वेळा त्यांनी आंबेडकर बोललेले, त्याच्याबद्दल 6 गोष्टी तरी त्यांना चांगलं माहिती आहे का? एवढी डिग्री बाबासाहेब आंबेडकरांनी प्राप्त केली, एवढं शिक्षण त्यांनी केलेलं आहे, आम्हाला आत्ता मानवरती घेऊन ताट उभा राहून त्यांनी शिकवलं आहे. आता त्यांच्या नावाची रक्षा करायचं काम आमचं आहे. त्यांनी आमच्यासाठी एवढं सगळं केलं. आणि बाबासाहेब आंबेडकर फक्त आमचे नाही तर ते सगळ्यांचे, त्यांनी सगळ्यांसाठी केलं आहे, फक्त दलितांसाठी नाही तर त्यांनी महिलांसाठी केलेलं आहे, सगळ्या समाजाचे केलेलं आहे, ह्या देशासाठी केलेलं आहे. तुम्ही कोण होता ह्यांच्याबद्दल चुकीचं बोलणार आहे? तिथे तुम्हाला त्या पार्लमेंटमध्ये उभा राहायची, ते बोलायची जी संधी भेटली ती त्यांच्यामुळेच भेटलेली आहे. तर त्यांच्यावरती नाव घेणं ते कुणाचं आहे? आणि जर एवढंच तुम्ही अंबेडकर अंबेडकर बोलताय तर, आणि त्याच्यामुळे जर तुम्हाला स्वर्ग प्राप्त होत असेल तर तुम्ही मोदी मोदी पण तर बोलताय ना.
त्याच्यामुळे होतं का? नाही ना.
नहीं।
त्याच्या आम्हाला तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे ह्या इकडे ह्या जमिनीवरती स्वर्ग प्राप्त झालेलं आहे. आम्हाला इथे राहण्याला भेटलं, आम्हाला खायला भेटतं, आम्हाला सगळं भेटतं, आम्हाला शिक्षणाची संधी भेटली. तुम्ही जे करताय त्याच्यामुळे कोणत्या मुलींना शिक्षणाची संधी भेटली? नाही, नाहीच गेला पाहिजे.
नाहीच केला पाहिजे, नाहीच केला पाहिजे,
कशाला गेला पाहिजे?
नाहीच केला पाहिजे.
एवढं एवढं शिकून, एवढं तुम्हाला शिकण्यासाठी सांगितलेलं आहे, तर त्यांचा अपमान का करायचा? त्यांनी तर गर्वाने बोललं पाहिजे की ते त्या भूमीवरती राहतात जिथे बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना संविधान करून घडवून दिलेलं आहे. अपमान करायची काय गरज?
त्याचा हक्क काय बोलतो
और दूसरा
आम्ही त्यांच्या देवांना काही म्हणत नसेल तर
म्हणतो का मग?
जो इस समय
त्यांनी आमच्या देवाला काही म्हणू नये. बाबासाहेब आंबेडकरच आमचे देव आहेत.
काल्पनिक देव आहे ते तरी.
बाबा साहेब अम्बेडकर का जो बुक है, संविधान जो रहता है, तो कॉलेज स्कूल में वो पढ़ाना चाहिए नहीं पढ़ाना चाहिए कि जो बच्चे को मालूम पड़े बाबा साहेब अम्बेडकर कितने मुसीबत से, जिस तरह से उस ज़माने में जिसमें खाते थे उसमें वो लोग थूकने का जो उस आदेश दिए थे, जिस तरह से मतलब आप चल रहे हो तो पीछे झाड़ू लगा लो, आपका पाँव नहीं पड़ना चाहिए वो,
हा, झाडू लगा देते. हा,
पाणी भी लगाते.
और पानी नहीं छूने देते थे और स्कूल के बाहर बैठाते थे। तो वो जब संविधान पढ़ाया जाएगा तब वहाँ के जो बच्चे हैं उनको भी पता चलेगा बाबा साहेब अम्बेडकर कितने मुसीबत से आज हम लोग को जो जी खा रहे हैं वो उनका एक then है। तो उसके लिए आप
सगळ्या शाळेमध्ये असलं पाहिजे ते
शिकवलं पाहिजे शाळेमध्ये, कॉलेजमध्ये लहानपणापासून सांगितलं पाहिजे. आता पाठ्यपुस्तकमध्ये सांगितलं पाहिजे की संविधानमुळे, कशामुळे, बाबासाहेब आंबेडकरांमुळे तुम्हाला काय काय भेटलेलं आहे, तुम्हाला ज्या गोष्टी सोडायला लावलेल्या आहेत त्या त्यांच्यामुळेच आहेत.
पाठ्यपुस्तकामध्ये.
हे शिकवलं पाहिजे, हे प्रत्येकाला माहिती असलं पाहिजे. शिकवणं पण नाही फक्त आता शाळा आणि कॉलेजेसच नाही तर तुमच्या घरात पण हे व्हायला पाहिजे डिस्कशन, कन्व्हर्सेशन. आई पप्पांनी सांगितलं पाहिजे.
तो जिस तरह से
आता जो प्रॉब्लेम ऑफ रुपी आला, आता जो घडलं ते 50 वर्षापूर्वी बाबासाहेबांनी लिहून
मैं बोल रहा है, जिस तरह से
तुम्ही जरा थांबा.
दिलं.
टीवी में रामायण महाभारत अलग अलग चीज़ दिखाया जाता है, देवी देवता जो भी रहे, तो बाबा साहेब का कहानी फिर दिखाना चाहिए कि नहीं दिखाना लोगों को?
शिकवलंच पाहिजे, शिकवलंच पाहिजे.
जो भविष्य में बच्चे आ रहे हैं उनको भी पता चलना चाहिए कि हमारे जो पीढ़ी है, जो हमारे पीढ़ी है कितने मुसीबत से झेले थे कि हमें पानी पीने को नहीं मिलता था, इसीलिए मजबूरी बाबा साहेब अम्बेडकर ने अपना एक बुद्ध को चुना और अपना अलग ही जो बनाया है।
हो, शिकवलं पाहिजे
तो वो बच्चे लोगों को क्या फ्यूचर रहना चाहिए?
हां, शिकवलंच पाहिजे, त्यांच्याबद्दल दाखवलं पाहिजे, सगळ्यांना त्यांच्याबद्दल माहिती असलं पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांनी किती कष्ट केलेले आहेत, किती गोष्टी सहन करून त्यांनी आम्हाला इथपर्यंत आणलेले आहेत, ते इथपर्यंत आलेले आहेत. अजून पण त्यांच्या गोष्टींना मान दिला जातो, अजून पण त्यांना सगळ्या गोष्टींबद्दल बोललं जातं. आमच्या वेळेस आम्ही प्रत्येक गोष्टींना त्यांना मध्ये घेतो की बाबासाहेब आंबेडकरांमुळे आम्ही इथे आहोत. आता पण आम्ही का करतोय? कारण त्यांचं नाव वाचवण्यासाठी आम्ही करतोय. आम्हाला जर त्यांनी नाव करण्यासाठी जर ही संधी दिली असेल तर आता ही आमची वेळ आहे, आमच्यावर आहे की आम्ही त्यांचं नाव वाचवलं पाहिजे.
त्यांचं नाव काय, आम्ही शिकलो त्यांच्यामुळं.
आम्ही संविधानाचं रक्षा केली पाहिजे.
हा, आम्हाला मोठं केलंय त्यांनी, तर आम्हाला नाव घेणं गरजेचं आहे आम्हाला.
जर त्यांनी ते संविधान घडवून दिलं असेल तर ते टीव्हीवरती मूवी, फिल्म, आता ज्या गोष्टी चालू आहेत तिकडे बाबासाहेब आंबेडकरांबद्दल, बुद्ध धर्माबद्दल पण सांगितलं पाहिजे.
या ठिकाणी सर्वांनी जोरदार आपापल्या प्रतिक्रिया पण द्यायच्यात आणि या शासनाचा हल्लाबोल आणि निषेध पण या ठिकाणी करायचा आहे.
कल जाएगा वो.
मी जे म्हणेन ते अरे मोदी सरकार होश में आओ, अरे मोदी सरकार होश में आओ, अरे फडणवीस सरकार होश में आओ, अरे फडणवीस सरकार होश में आओ. तुम होश में आके बात करो, बात करो, तुम होश में आके बात करो. अरे बात तो तुमको करनी पड़ेगी, अरे बात तो तुमको करनी पड़ेगी, अरे न्याय तो तुमको देना पड़ेगा, अरे न्याय तो तुमको देना पड़ेगा. नहीं देंगे तो क्या करेंगे? अरे नहीं देंगे तो क्या करेंगे? अरे नहीं देंगे तो क्या करेंगे? अरे कौन लड़ेगा? हम लड़ेंगे. कौन लड़ेगा? अरे कौन लड़ेगा? अरे कौन लड़ेगा? अरे मोदी सरकार होश में आओ, अरे मोदी सरकार होश में आओ. तुम होश में आके बात करो, तुम होश में आके बात करो. अरे बात तो तुमको करनी पड़ेगी, अरे बात तो तुमको करनी पड़ेगी. अरे न्याय भी तुमको देना पड़ेगा, अरे न्याय भी तुमको देना पड़ेगा. अरे नहीं देंगे तो क्या करेंगे? अरे नहीं देंगे तो क्या करेंगे? अरे कौन लड़ेगा? कौन लड़ेगा? अरे कौन लड़ेगा? कौन लड़ेगा? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, या राष्ट्राची राज्यघटना लिहिणाऱ्या महान नेत्याचा, या राष्ट्राची राज्यघटना लिहिणाऱ्या महान नेत्याचा.
या ठिकाणी नवी मुंबई युवा संघर्ष समितीतर्फे या आपल्या काही घोषणा आहेत, त्यांचा आपण या ठिकाणी जयघोष करायचा आहे. माझा प्रत्येक श्वास म्हणजे, माझा प्रत्येक श्वास म्हणजे, माझ्या नजरेतील आग म्हणजे, माझ्या नजरेतील आग म्हणजे, माझ्या कलमाचा वार म्हणजे, माझ्या कलमाचा वार म्हणजे, माझी विचारधारा म्हणजे, माझी विचारधारा म्हणजे, माझे विद्रोह म्हणजे.
कुठलं राजकीय भाषण न करता आपले परभणीचे शहीद योद्धा सोमनाथ सूर्यवंशी यांना सर्वांना विनंती करेन, एक मिनिट आपण शांत राहून यांना श्रद्धांजली देऊया.
धन्यवाद साहिल चौगुले साहेब. आपण या ठिकाणी अमोल सर या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील अशी मी.
संविधान ज्यावेळी अस्तित्वात आलं त्यापूर्वी आमचा समाज असेल, इथली SC ST OBC या सर्व जमाती असतील, यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळत नव्हता. त्यावेळी हा देश ब्रिटिशांच्या अंडरमध्ये त्या ठिकाणी गुलामगिरी करत होता. परंतु खऱ्या अर्थाने इथल्या देशातील नागरिकांना न्याय जर कोणी दिला असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाने दिलेला आहे.
हेलो। हाँ,
आणि हे संविधान इतक्या वर्षानंतर सुद्धा या देशाची इतकी मोठी लोकशाही, सर्व धर्म समभाव, एकात्मता, बंधुता, विश्वास, श्रद्धा, उपासना याचे स्वातंत्र्य, संधीची समानता, दर्जाची समानता, ही सगळी समानता या देशाच्या प्रस्तावनेमध्ये, संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये या ठिकाणी टिकून ठेवलेली आपल्याला दिसून येते.
एकरे मोबाइलिया से। हाँ, भेजा न।
मग बाबासाहेब म्हणल्यानंतर, आंबेडकर म्हणल्यानंतर यांना राग यायचं कारण काय?
कहता मोबाइलिया खराब बाटे ना।
कारण इथल्या 5000 पूर्वी, 5000 वर्षापासून जी उच्चवर्णीयांची मनुवादी विचारसरणी होती त्याच्यावर घाला घालण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे.
चला रुक जा, करते रुक जा। हाँ,
ज्यावेळी मनुस्मृतीमध्ये या स्त्रियांना कुठले अधिकार नव्हते, या स्त्रियांना चूल आणि मूल याच्या पलीकडे
हो जाए यार भाई, बिजी है यार। टाइम भाग नहीं भाई। तुरंत देखा था ना, चालू बा, रुक जा, करत है, एक मिनट रुक जा बस।
कोणतंही काम करायला मिळत नव्हतं.
चालू फोन चालू रहे तो।
आज आपण पाहतोय आपल्या स्त्रिया या संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर झाल्यात, वकील झाल्यात, कलेक्टर झाल्या, आमदार झाल्या, खासदार झाल्या, राष्ट्रपती सुद्धा झालेल्या आहेत.
रुक जा एक मिनट।
ही प्रगती या संविधानाच्या माध्यमातून झालेली आहे. आणि हे कुठेतरी या जातीवाद्यांना, या मनुवाद्यांना कुठेतरी खुपताना दिसत आहे.
हेलो, रुक जा, बाद में करते, थोड़ा रुक जा ना।
मित्रांनो, ज्या प्रकारे या परभणीमध्ये आमचा सोमनाथ सूर्यवंशी हा आमचा एक भीम सैनिक शहीद झालेला आहे.
हाँ, रुक जा, पहले इंटरव्यू ले ले, चालू जाओ तब लेते हैं। हाँ।
अतिशय निघृण त्यांची हत्या या पोलीस कस्टडीमध्ये करण्यात आलेली आहे. महाराष्ट्राचे गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये सांगितलं की त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचे अत्याचार झाले नाहीत. त्यांनी पोलीस कस्टडीमध्ये ज्या प्रकारे सांगितलेलं आहे की मला पोलिसांनी मारहाण केलेली नाहीये. अहो साहेब, आम्ही स्वतः वकील आहोत. पोलीस कशा प्रकारे अत्याचार करतात आणि कशा प्रकारे धमकावतात आरोपींना आणि आरोपी कोर्टात येऊन काय सांगतात आणि त्याच्या मनात काय असतं हे आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. त्याच्यामुळे ज्या प्रकारे त्यांच्या पाठीवरती आपण वळं बघतो, या समाजावरती जेवढे अन्याय त्यांनी सोमनाथ सूर्यवंशीवरती केलेले आहेत ती बघता मग ती वळं कुठून आली? तो पोलिसांनी न मारता आलेली आहे. ज्या प्रकारे त्या दंगलीमध्ये आमचा एक एक मुलाला 8-8, 10-10 पोलीस मारत होते. आतंकवादी आहेत का ते? कुठल्या प्रकारचा त्यांनी अन्याय केला होता का? ज्या ज्या प्रकारे त्यांना पकडून पकडून मारत होते, ज्या म्हणजे एखाद्या आरोपीला जरी तुम्हाला ताब्यात घ्यायचं असेल तर तुम्हाला त्यांना पकडणं गरजेचं असतं. ही मारहाण करणे, कॉम्बिन ऑपरेशन कोणाचं टीका करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आडून टीका करण्याचा विचार करू नका. आम्हाला माहिती आहे बाबासाहेबांचं संविधान, बाबासाहेब म्हणाले होते संविधान कितीही चांगलं असलं तरी त्याला चालवणारा जर चांगला असेल तर संविधान शेवटी चांगलंच ठरेल, पण संविधान कितीही वाईट जरी असलं तरी त्याला चालवणारा जर वाईट असेल.